नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. गणेशोत्सव संपलेला आहे आणि त्यानंतर मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आज 18 सप्टेंबर 2024 मी आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलेलो आहे. तत्पूर्वी या आठवड्यातल्या फार महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्याच्यावर उल्लेख करणं मला गरजेचं वाटतं. त्याच्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख म्हणजे गणेशोत्सव झाला, जो गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला तो मग भाऊ रंगारी असतील, नंतर लोकमान्य टिळक असतील यांनी सुरू केला. समाज एकत्र यावा आणि एकत्र आलेल्या समाजाने गणपतीच्या निमित्ताने काहीतरी सामाजिक हिताचे उपक्रम राबवावेत, समाज प्रबोधनाचे उपक्रम राबवावेत. त्या काळामध्ये ब्रिटिश विरोधी वातावरण तयार करण्याची भूमिका होती. आजच्या काळामध्ये आजच्या काळानुसार गणेशोत्सव मंडळ झाला किंवा नाही किंवा होतोय की नाही याबद्दल आपलं आपण परीक्षण करावं. आपल्या अवतीभोवती जे गणेशोत्सव झाले, गणपती मंडळ मग आपल्या गावातला असेल, आपल्या गल्लीतला असेल, आपल्या वार्डातला असेल, शहरातला असेल, काय उद्देशाने गणेशोत्सव झाले, त्यात मूळ उद्देश कुठे साध्य झाला किंवा कसा, याबद्दल आपण निश्चितपणे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या गणेशोत्सवात दरवर्षीप्रमाणे कुठे मिरवणुकीमध्ये काही जण मृत्युमुखी पडले, काही जण जखमी झाले. काल जळगावला 3 लहान मुलं ट्रॅक्टरच्या चाकाखाली आली आणि ती मृत्युमुखी पडली. आवाजाचा दणदणाट शासनानेच परवानगी दिलेली होती सुप्रीम कोर्टाचे आदेश पायदळी तोडून, त्यामुळे डीजे युक्त असा उत्सव प्रत्येक होतोय त्या ठिकाणी आणि सरकारलाच डीजे पाहिजेत, सरकारलाच हा आवाजाचं नियंत्रण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. त्यामुळे मिरवणुकीतले डीजे वगैरे हे सगळ्या गोष्टी त्याच्यात आपण पाहिले असतील. आवाजाचा आणि दारूचा महापूर गणेशोत्सवात दिसून आला असं माझं निरीक्षण आहे. प्रचंड प्रमाणात आवाज आणि दारूचा उपयोग झालेला आहे. या गणेशोत्सवाच्या काळातच दुसरी घटना घडली, ती दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची 6 महिन्यानंतर जेलमधून सुटका झाली. सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला आणि आता त्यांनी मुख्यमंत्री पदाचाही राजीनामा दिला आणि नवीन मुख्यमंत्री त्यांनी नेमण्याची घोषणा केली. दुसरी एक घटना घडली आज की गेल्या 10 वर्षानंतर प्रथमच जम्मू काश्मीरमध्ये, ज्याला भारताचा आपण एक निसर्ग सौंदर्य म्हणतो, एक स्वर्ग म्हणतो, त्या जम्मू काश्मीरमध्ये 10 वर्षानंतर आज पहिल्या टप्प्यातलं मतदान विधानसभेसाठी होतंय. तिथे आत्तापर्यंत राष्ट्रपती राजवट होती. ते पहिल्या टप्प्यातलं मतदान आज होत असताना एक आनंदाची गोष्ट आहे की ते मतदानही चांगल्या पद्धतीने होतंय किंवा टक्केवारी मताची दिसून येते आहे. त्याच्या डिटेल्स बातम्या येतीलच नंतर. दुसरी एक आज घटना घडली, केंद्रीय मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शन अशा पद्धतीचा केंद्रीय मंत्रिमंडळाने आज एक ठराव केलेला आहे आणि या ठरावाच्या अनुषंगाने सुद्धा आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. खरं तर वन नेशन वन इलेक्शन हे घोषणा चांगली आहे, ऐकायला चांगलं आहे, पण प्रत्यक्षात व्यवहारात ते शक्य आहे का? काही राज्यांच्या मुदती कधी संपतायत, 2 वर्षांनी, कधी 3 वर्षांनी, कधी 4 वर्षांनी. खरं तर ही घोषणा करण्यापूर्वी आत्ताच्या हरियाणाबरोबर महाराष्ट्राची निवडणूक झाली होती, त्याच्याबरोबर का नाही घेतली दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्राची निवडणूक हरियाणाबरोबर? हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला गेला पाहिजे, निवडणूक आयोगाला विचारला गेला पाहिजे. परंतु निवडणूक आयोग केंद्र सरकारच्या तालावर नाचतं, कारण त्यांनी ते नियुक्त केलेलं आहे. नियुक्त करण्याची समिती सरकारने आपल्या फेवरमध्ये ठेवलेली आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने या संदर्भात भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे की वन नेशन वन इलेक्शन हे शक्य आहे का? मुळात महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास 3 वर्षे 4 वर्षे झाली निवडणुकाच नाही, तिथे प्रशासक राज आहे. त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकार, राज्य सरकार बोलत नाही, शब्द काढत नाही. दुसरं काय घडलं की या महिन्याभरामध्येच किंवा आठवड्याभरामध्ये गेल्या 10 महिन्याप्रमाणेच सातत्याने मुली आणि महिलांच्यावर प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या अत्याचाराच्या घटना सातत्याने सुरू आहेत, कुठेही बंद नाहीत. मुली महिलांच्यावरच्या अत्याचाराच्या घटना बंद नाहीत. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण अनेक खुनांच्या घटना, मग कुठे कोयता गँगच्या असेल, गोळीबाराच्या असेल, त्या घटना सुरूच आहेत. राज्यातली कायदा व सुव्यवस्था आणखी दररोज खालावलेली आहे, बिघडत चाललेली आहे, ही परिस्थिती दुसऱ्या बाजूला दिसते. दुसरी एक घटना आज ऐकायला मिळाली की अकोल्यामध्ये मध्यंतरी अमोल मिटकरीच्या गाडीवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता, त्याच्या बातम्या आल्या होत्या आणि त्यावेळेस एका कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने, जय मालोकर नावाचा, म्हणजे मनसेचा तो विद्यार्थी सेनेचा पदाधिकारी होता, त्याचं हृदयविकाराने निधन झालं असं त्यावेळेस बातम्या होत्या. पण आज पोलीस मार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर असं पोलीस मार्टम रिपोर्ट म्हणतोय की त्याला प्रचंड मारहाण झालेली, त्याच्या पोटामध्ये प्रचंड मार लागलेला आहे वगैरे वगैरे, आणि मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला असा पोस्टमार्टममध्ये डॉक्टरांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामुळे त्याच्यात गुन्हेगार कोण, कोण आरोपी असतील, कोण अटक होणार हा आता पुढचा विषय राहील. या सगळ्या घटना घडत असतानाच आज परत आंतरवाली सराटीमध्ये कालपासून manoj Jarange पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं उपोषण खरं तर 8 दिवसानंतर सुरू होणार होतं, पण त्यांनी अचानकपणे कालपासून सुरू केलेलं आहे. कळलं नाही त्याच्या मागचं कारण काय आहे, परंतु लगेचच आज त्या ठिकाणी OBCचे सुद्धा काही कार्यकर्ते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. छगन भुजबळांचा फोटो लावून त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. मला समजत नाहीये आंतरवाली सराटीमध्ये आज हे जे काय दोन्ही उपोषणं सुरू आहेत, एका बाजूला कालपासून manoj Jarange पाटलांचं उपोषण आणि OBCंचं आता त्याच ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे आणि तिथे आज प्रचंड पोलीस फौज फाटासुद्धा लागलेला आहे, रस्ते बंद वगैरे केलेले आहेत, त्या बातम्या नुकत्याच मिळाल्या. खरं तर आरक्षण या विषयावर obc आणि मराठा या दोन्हीही बाजूने खरं तर मूळ भूमिकेपासून विचलित झालेत की काय ही आंदोलनं, असा मला प्रश्न पडतोय. कारण याच्यामध्ये खूप मोठं राजकारण दिसून येतंय. बघा, राज्य सरकार याच्यामध्ये काहीच बोलत नाहीये आणि मग मध्ये मध्ये कोणीतरी कोली कोली करतं की विरोधी पक्षांनी त्यांच्या भूमिका जाहीर कराव्यात. मराठा आंदोलक सांगणार, मध्ये मध्ये प्रश्न विचारणार, शरद पवारांना विचारणार, आणखी कोणाला तरी विचारणार की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्याबद्दल हो किंवा नाही असं एका वाक्यात उत्तर द्या. अशा प्रकारच्या बाळबोध स्वरूपाच्या मागण्या त्या ठिकाणी होत असतात. आणि त्याचबरोबर एका बाजूला OBC मधले सुद्धा लोक प्रश्न विचारतात. आजचं OBCचं तिथलं जे आंदोलन सुरू आहे ते सरकारच्याही विरोधात बोलतायत, छगन भुजबळ त्याच्यामध्ये फोटो लावून आहेत. आणि मग हे सगळं करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde याच्यामध्ये गप्प का आहेत? माझे 2-3 सवाल आहेत की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिली गोष्ट याच्यामध्ये आपली भूमिका अद्यापर्यंत स्पष्ट का केलेली नाही, का सरकार स्पष्ट करत नाही? याच्यामध्ये मराठा आणि obc याच्यातले जाणकार अभ्यासक जे कोणी असतील आरक्षणाच्या अनुषंगाने, तिकडचे 10-20 जण इकडचे 10-20 जण घेऊन एक संयुक्त बैठक करता येते का? सरकारने हा प्रयत्न आजपर्यंत वर्षभरामध्ये का केलेला नाही? हा प्रयोग करायला पाहिजे. मराठा आणि OBCची प्रमुख नेत्यांची संयुक्त बैठक याच्यावर घेतली गेली पाहिजे. दुसरं, सरकारने काय करायला पाहिजे? सरकारनेच मुळात आरक्षणावरची भूमिका जाहीर करण्याची गरज आहे. ज्या मंडल आयोगाबद्दल वारंवार समज गैरसमज पसरवले जातात, 23 मार्च 94च्या GR बद्दल गैरसमज पसरवले जातात आणि मग दोन्हीकडच्या लोकांचे अनेक संभ्रमावस्था निर्माण होती आहे. त्याच्यामध्ये बाळासाहेब सराटे नावाचा एक वकील आहे जो पूर्वी भारतीय जनता पार्टी किंवा RSSशी संबंधित व्यक्ती आहे. याने obc आरक्षणाच्या विरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली, त्याची सुनावणी अजून झालेली नाही. तोही माणूस एक वेगळंच काहीतरी आपल्या भूमिका मांडून संभ्रमावस्था निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडत असतो. इतरही अनेक जण आहेत, युट्यूबर आहेत बरेचसे, आपापल्या परीने बोलत आहेत. छगन भुजबळमध्येच काहीतरी बोलणार, फडणवीसमध्येच काहीतरी बोलणार, राज्य सरकारचे वेगवेगळे आमदार त्याच्यामध्ये काय बोलतात. बार्शीचे आमदार मध्यंतरी आता एक आंदोलन मराठ्यांचं घेऊन निघालेत आणि त्यांनी तिथे त्यांचं सुरू केले. मराठ्यांच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न नेहमीप्रमाणे होतोय आणि सुरू आहे. असो, मला त्याच्याबद्दल मी मराठाही आणि obc या दोन्ही बाजूचा मी आहे आणि दोन्ही बाजूचा नाही असं समजायला आपण हरकत नाही. परंतु आरक्षणाबद्दलची सरकारची भूमिका काय आहे हे अद्यापपर्यंत केंद्र सरकारने सुद्धा जाहीर केलेलं नाही, राज्य सरकारने सुद्धा जाहीर केलेलं नाही. मराठ्यांना अधिसूचना काढून मध्यंतरी वाशीवरून जो मोर्चा माघारी आला त्याच्या संदर्भात एकनाथ शिंदेंनी गुलाल उधळून घेतला, JCB मधून अगदी चांगल्या पद्धतीने तिथे आनंदोत्सव साजरे केले गेले. मराठ्यांनी सुद्धा राज्यभर JCBच्या माध्यमातून, डीजेच्या माध्यमातून आनंद उत्सव साजरा केला आणि आता आरक्षण मिळाल्याच्या थाटात नाचत होते. आणि पुन्हा काय झालं माहीत नाही, मध्यंतरी पुन्हा जरांगेंचं उपोषण झालं, काल पुन्हा सुरू झाले, वारंवार त्यांचे दौरे झाले आणि एका बाजूला obc म्हणतायत की आमच्या आरक्षणाला धोका आहे.
तिसऱ्या बाजूला धनगरांचं आरक्षण इकडे पंढरपूरमध्ये, काल मी पंढरपूरला होतो, पंढरपूरमध्ये सुद्धा धनगरांचं तिथे आंदोलन सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की ST कॅटेगरीमध्ये धनगर समाजाचा समावेश होऊ शकत नाही. या संदर्भातले जे काय केसेस होत्या सुप्रीम कोर्टात, त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने त्या फेटाळल्या आणि धनगर समाजाचा ST कॅटेगरीमध्ये समावेश करायला सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे. जे गोपीचंद पडळकर सारखे थिल्लर नेते भारतीय जनता पार्टीने पाळलेले वारंवार भाष्य करत होते, काहीतरी sharad pawar साहेबांच्यावर वारंवार अश्लाघ्य पद्धतीची बाष्कळ टीका करत होते, या गोपीचंद पडळकर सारख्या एका थिल्लर नेत्याकडनं धनगर समाजाने अपेक्षा ठेवाव्यात का? खरं तर धनगर समाजाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने, म्हणजे मुख्यमंत्री त्यावेळेस Devendra Fadnavis होते, 14ला त्यांनी सांगितलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही धनगरांना आरक्षण STमधलं देऊ, आणि त्याला OBC च्या बाजूचं त्यावेळेस विषय वेगळे होते, पण आदिवासींनी मात्र STतून धनगरांना आरक्षण देण्याबाबत विरोध दर्शवलेला आहे तेव्हापासून, आजही दर्शवलेला आहे. कालही काही आदिवासी नेते त्या संदर्भात बोललेले आहेत. म्हणजे आदिवासींचं आणि धनगरांचं इकडे भांडण एका बाजूला लावून दिले, OBC आणि मराठा यांचं भांडण एका बाजूला लावून दिले, आणि ही दोन्ही भांडणं सरकार पुरस्कृत आहेत हे माझं ठाम मत आहे. आणि त्याच्या संदर्भातले अनेक घटनाक्रम, अनेक पुरावे आपल्याला समोर आहेत. गेल्या वर्षभराचा किंवा 3 वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला स्पष्टपणे लक्षात येईल की हे सरकार पुरस्कृत सगळी आंदोलनं सुरू आहेत. याच्यातून सरकारला काय साध्य करायचे माहीत नाही. सरकारने त्यांचा प्रस्ताव तयार करावा. महाविकास आघाडीच्या नेत्यांना संयुक्त बैठक जी सर्वपक्षीय करायची आहे ना, तर मग राज्य सरकारने त्यांचा एक प्रस्ताव तयार करावा मराठा आरक्षणाच्या संदर्भात, ओबीसीच्या संदर्भात, आणि तो एक प्रस्ताव विरोधी पक्षांना द्यावा, तोच प्रस्ताव मराठा आंदोलकांना द्यावा, तोच प्रस्ताव ओबीसींना द्यावा, आणि त्या प्रस्तावावर मग चर्चा होऊ द्या ना. मग संयुक्त बैठक जर सगळी झाली सर्वपक्षीय तर त्याच्यातून काही ना काही चर्चेतून पुढे निघेल ना, येईल ना विषय पुढे. पण सरकार तसा प्रस्ताव तयार करत नाही. उलट सरकारमधले काही आमदार, खासदार, मंत्री विरोधी पक्षांना प्रश्न विचारतात की तुमची भूमिका काय, तुमची भूमिका काय. sharad पवारांनी त्यांची भूमिका जाहीर करावी. अरे sharad pawar एकतर विधिमंडळाचे सदस्य नाहीत, ते राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत, परंतु महाविकास आघाडीने काय भूमिका घ्यावी या संदर्भात आधी सरकारने तसा जर प्रस्ताव दिला, कारण सरकार मराठा आंदोलकांना आतापर्यंत काय काय आश्वासनं दिली त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये, अनेक मंत्री तिथे भेटतात जाऊन, काय आश्वासनं दिली हे एकदा जग जाहीर झालं पाहिजे. ओबीसींना छगन भुजबळ त्या ठिकाणी काय सांगतायत आणि सरकार त्यांना काय सांगतंय याच्या संदर्भातलं सुद्धा भाष्य कोणीतरी करायला पाहिजे ना सरकारच्या वतीने. म्हणजे आश्वासनं काय दिली याच्यावर कोणी बोलत नाही, धनगरांना काय आश्वासन दिलंय त्याच्यावर कोणी बोलत नाही. सरकारने धनगर आरक्षणाच्या बाबतीतला आपला प्रस्ताव मांडावा. ओबीसीच्या ज्या काय मागण्या आहेत, ओबीसीची मागणी हीच आहे की आम्हाला आमच्यामध्ये कुणाची घुसखोरी नको, आमच्या बसमध्ये कोणी आम्हाला प्रवेश द्यायचा नाहीये, ही ओबीसीची भूमिका आहे. आणि मराठा म्हणतात की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. ओबीसींचं ज्या पद्धतीने भूमिका आहे त्याच पद्धतीने इकडे हट्ट धरून मराठाही बसलेले आहेत. इकडे EWSचं आरक्षण मराठ्यांचं गेलेलं आहे आणि दुसरी मराठा आरक्षणासंदर्भातली केस सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. त्या केस संदर्भात काय चाललं नेमकं माहीत नाही. आणि केंद्र सरकार मात्र याच्यामध्ये बघ्याची भूमिका घेत आहे. महाराष्ट्र इतका ढवळून निघालेला आहे, अतिशय सामाजिक स्थिती इथं बिघडलेली आहे, अतिशय जातीवाद टोकाला गेलेला आहे, मराठवाड्यात प्रचंड प्रमाणात जातीय तणाव निर्माण झालेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारची काही जबाबदारी नाही आहे का? त्यांनी का बोलायचं नाही याच्यावर? आरक्षणाचं धोरण ठरवण्यासाठी केंद्र सरकारने पुढं आलं पाहिजे. राज्य सरकारने सुद्धा, महायुती सरकारने केंद्राकडे काही प्रस्ताव दिला पाहिजे. त्या प्रस्तावावर विरोधी पक्ष त्याच्यावर विचार करू शकतात. पण सरकारचीच भूमिका स्पष्ट नाही, याच्यात सरकार पुरस्कृतच ही आंदोलनं चाललीत की काय असा प्रश्न निर्माण होतोय. खरं तर मराठ्यांना obc आरक्षण मिळणं, ज्यांचे कुणबी पुरावे आहेत त्यांना 94 सालापासून ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत, ज्यांनी पुरावे दिले त्या मराठ्यांना पुरावे मिळत आहेत. त्याच्यामध्ये मग विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी कुणबीचे पुरावे ज्यांनी ज्यांनी दिले त्यांना obc प्रमाणपत्र मिळतंय, मिळालेली आहेत, अशी लाखो संख्या आहे गेल्या 25 वर्षामध्ये. मग असं असताना आता जे काय मराठवाड्यातले नवीन पुरावे येतात, जे काय जरांगे पाटलांची मागणी आहे त्या पुराव्यानुसार त्यांना प्रमाणपत्र मिळतही असतील, पण सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सरकारने त्यांना काय आश्वासन दिले नेमकं? कुठली अधिसूचना काढली की त्याच्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे? मंत्री वेगवेगळे जाऊन तिथे भेटतायत, धनंजय मुंडे भेटले आत्ता नुकतेच, अजून एक काही मंत्री भेटले, अब्दुल सत्तार भेटले, कानात काय बोलले, काय सांगितलं, याच्यावर खुलासे झाले पाहिजेत. सरकारने या संदर्भात जर भूमिका जाहीर केली नाही तर आज जे आंतरवाली सराटीमध्ये मराठा विरुद्ध obc आता जवळ येऊन समोरासमोर एकमेकाला चॅलेंजिंग देत, एकमेकाला आव्हानात्मक भाषा करत जे काय तणाव निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी होतीये, ही महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. सरकारने बघ्याची भूमिका न घेता याच्यामध्ये तुमचा प्रस्ताव तयार करावा. मला भारतीय जनता पार्टीला विशेषतः जाहीरपणाने सवाल आहे, हा व्हिडिओ आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची मदत करा. भारतीय जनता पार्टीने त्यावेळेस मंडल आयोगाला विरोध केला होता. व्ही पी सिंगांनी मंडल आयोग आणलं म्हणून त्यांच्या सरकारचा भारतीय जनता पार्टीने पाठिंबा काढून घेतला होता. मंडल विरुद्ध कमंडल अशी यात्रा सुद्धा निघाली होती लालकृष्ण आडवाणींच्या नेतृत्वाखाली. आणि मग मंडल आयोगाला विरोध करणाऱ्या तत्कालीन भारतीय जनता पार्टीची आज भूमिका काय आहे? 94 साली जे मंडल आयोग शरद पवारांनी महाराष्ट्रात लागू केलं आणि महाराष्ट्रातील obc असलेल्या 346 जातींना त्याच्यामध्ये राजकीय, शैक्षणिक आणि सरकारी नोकरीमध्ये आरक्षण लागू झालं, या संदर्भात आज भारतीय जनता पार्टीची मंडल आयोगांच्या शिफारशीबद्दल, मंडल आयोगाबद्दल भारतीय जनता पार्टीची भूमिका काय आहे? Devendra Fadnavis, चंद्रकांत बावनकुळे आणि भारतीय जनता पार्टीचे सगळेच नेते त्याच्यामध्ये कुणी असतील ते महाराष्ट्राचे आणि देशाचे, यांनी मंडल आयोगाबद्दलची आपली भूमिका जाहीर करावी, स्पष्ट करावी, ही माझी या निमित्ताने मागणी आहे. एकदा होऊन जाऊ द्या, दुसरी एक मागणी माझी, महायुतीचं सरकार आहे ही जातवार जनगणनेला का सपोर्ट करत नाही? देशभरातनं मागणी गेल्या 10 वर्षात होती आहे, वारंवार मागणी होती आहे की 1931 सालानंतर पुन्हा जातवार जनगणना झालेली नाही आहे. आत्ता जातवार जनगणना करण्यासाठी जी काय मागणी होती आहे, रेग्युलर जनगणना खरं तर आपली 2021ला आता व्हायला पाहिजे होती, पण ती झालेली नाही. आत्ता 2024 आहे, रेग्युलर जनगणना पण नाही आणि जातवार जनगणना सुद्धा नाही. केंद्र सरकारच्या नेमकं मनात काय आहे असा प्रश्न माझा भारतीय जनता पार्टीला आहे. मन की बात करणारे नरेंद्र Modi जातवार जनगणनेबद्दल का बोलत नाहीत, आरक्षण धोरणावर का बोलत नाहीत, हा जाहीर सवाल आहे. महाराष्ट्रात इथं जातीय तणाव निर्माण हा सरकार पुरस्कृत आहे, याचा मी निषेध करतो. आणि जातवार जनगणनेसंदर्भात महायुती सरकारने आपला प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा अशी मागणी करतो. त्याचबरोबर मंडल आयोगाबद्दलची भूमिका जाहीर करावी. संयुक्त बैठका देण्यापूर्वी, सर्वपक्षीय बैठक घेण्यापूर्वी आणि जातीय बैठका घेण्यापूर्वी राज्य सरकारने आपला एक प्रस्ताव तयार करावा, तो प्रस्ताव राज्यासमोर ठेवावा, त्याच्यावर सगळे आपापली भूमिका जाहीर करतील. पण जातीय तणाव निर्माण करणं सरकारने हे अतिशय लांछनास्पद आहे. खरं तर आरक्षण म्हणजे समता, बंधुता, सामाजिक न्याय या तत्वाला अनुसरून आहे. आरक्षण म्हणजे अंतिमतः आपल्याला समता आणायची आहे, जाती अंत करायचा आहे. आरक्षणामध्ये जातीअंताचा मूळ उद्देश तत्कालीन घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे. आणि जर जातीअंताची लढाई आपण विसरलेलो असू आणि आता जाती जातीच्या संघटना निर्माण झाल्या, त्या संघटनांनी आपले राष्ट्रपुरुष वाटून घेतले, आपले संतपुरुष वाटून घेतले, ऐतिहासिक महापुरुष वाटून घेतले आणि अशा परिस्थितीमध्ये आता सगळ्या जातीच्या संघटना अतिशय बाह्या सावरून महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र जातीवादाने अधिक टोकदार बनत चाललाय आणि जातीवाद नुसता नव्हे तर जाती अस्मिता सुद्धा त्या ठिकाणी जातीचे नेते त्या ठिकाणी जोपासत आहेत. जातीय अस्मिता जोपासून अंतिमतः आपण काय साध्य करणार आहोत याच्यावर कोणी बोलत नाही. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणच्या आर्थिक साक्षरतेबद्दल आपल्याला कृती कार्यक्रम करावे लागतील. सामाजिक सुधारणांच्या संदर्भात आपल्याला कृती कार्यक्रम करावे लागतील. सामाजिक सुधारणामध्ये त्याच्यामध्ये मग अंधश्रद्धा निर्मूलनापासून व्यसनमुक्तीपर्यंत या सगळ्या सामाजिक सुधारणा किंवा धार्मिक कर्मकांडामध्ये अडकलेली लोकं ही त्याच्यातून बाहेर काढली पाहिजेत. लोकांची कौटुंबिक अर्थव्यवस्था कशी सुधारेल, त्यांची आर्थिक साक्षरता कशा स्वरूपाने निर्माण होईल आणि शेतीपूरक व्यवसाय कसे निर्माण होतील विदर्भ मराठवाड्यात, त्या शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होणार आहे. कारण आपल्या देशामध्ये सर्वाधिक रोजगार निर्माण करण्याचं शेती हे एकमेव क्षेत्र आहे. त्यामुळे शेतीला सक्षम करणं, शेतीपूरक व्यवसायांना सक्षम करणं, प्रोत्साहन देणं ही जी काही मागच्या 15-20 वर्षातली सरकारच्या भूमिका राहिलेल्या होत्या त्या या सरकारने सुद्धा पुढे चालू ठेवाव्यात. आणि महाराष्ट्रातलं जातीय तणाव निर्माण झालेले वातावरण, मग ते manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने असेल किंवा obc च्या आरक्षणाच्या निमित्ताने असेल किंवा धनगर आरक्षणाच्या निमित्ताने असेल, या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार, केंद्र सरकारने आपले प्रस्ताव द्यावेत, भूमिका जाहीर करावी ही पुनश्च एकदा मागणी करतो. आणि जातीवादाला आपण सर्वांनी बळी पडू नये. आरक्षण हे कशासाठी आहे? सामाजिक न्याय म्हणजे काय, या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. राज्यघटनेच्या समता, बंधुता, सामाजिक न्यायाच्या भूमिका आपण नीटपणे सुशिक्षितांनी समजून घेतल्या पाहिजेत. अनेक यूट्यूबवर अनेक लोक आपापल्या परीने भाष्य करतायत, पण सामाजिक सलोख्याचं, सामाजिक ऐक्याची भाषा मात्र फार कमी लोक करतायत. आपापल्या जाती अस्मिता टोकदार करण्याचे ज्यांचे ज्यांचे प्रयत्न आहेत त्यांनी खरं तर याच्यावर आता फेरविचार करायची गरज आहे. कारण आरक्षण ज्यांना आत्तापर्यंत मिळालेलं आहे OBCंना, त्यांच्या जीवनमानात किती फरक पडला याच्यावर काही आपण बघायला तयार, आढावा कधी घेणार आहोत की नाही. दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्टला SC आणि ST मध्ये सुद्धा उपवर्गीकरण करण्याचे निकाल दिलेला आहे आणि राज्य सरकारने शक्य असल्यास, गरज असल्यास क्रिमिनलची सुद्धा अट SC ST मध्ये लावावी अशी भूमिका घेतलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवण्यासाठी माझी मदत करा. या उपवर्गीकरणाच्या संदर्भात सुद्धा SC STतल्या सरकारने आपल्या भूमिका जाहीर करण्याची गरज आहे, कारण त्याही SC ST मध्ये त्याबद्दल अस्वस्थता आहे, गैरसमज आहेत, समज आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझी मदत करा. यूट्यूब माझं जे Satyagrahi चॅनल आहे सबस्क्राईब करून आवडल्यास लाईक करा. आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.